नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपण S R P एफचे प्रश्न पाहणार आहोत. पुणे जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न होता, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? तर प्रतिभाताई पाटील आहेत. राष्ट्रपतीला पदाची शपथ कोण देतो? तर सरन्यायाधीश हे देतात राष्ट्रपतींना पदाची शपथ. घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतली आहे? तर ही अमेरिका या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महर्षी कर्वे यांनी डॅश डॅश येथील विधवेशी विवाह केला होता. तर महर्षी कर्वे यांनी केलेला आहे शारदा सदन येथील विधवेशी विवाह. बी सी जी ही लस कोणत्या रोगासाठी प्रतिबंधक लस आहे? तर क्षयरोगासाठी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कीर स्टारमर हे कोण आहेत? तर ब्रिटनचे पंतप्रधान आहेत कीर स्टारमर. आकारमानाच्या दृष्टीने योग्य क्रम कोणता? तर पहा मित्रांनो, सर्वात मोठे कोणते आहे? क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर पहिला क्रमांक राजस्थानचा लागतो, त्यानंतर आहे मध्य प्रदेश आणि आपल्या महाराष्ट्र या ठिकाणी तिसरा नंबर लागतो आपल्या महाराष्ट्राचा. तर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात सर्वात मोठा दिवस कोणता असतो? तर एकवीस जून हा दिवस असतो सर्वात मोठा दिवस. महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यांसाठी स्थापन केलेले स्वतंत्र वारकरी महामंडळाचे मुख्यालय कोठे असणार आहे? तर हे पंढरपूरला असणार आहे. पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये भारतातर्फे हे भालाफेक स्पर्धेत सहभागी होणार आहेत. तर कोण होणार आहेत भारतातर्फे भालाफेक स्पर्धेमध्ये सहभागी पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये? तर नीरज चोप्रा, किशोर जेना आणि अनु राणी हे सहभागी होणार आहेत. भारतातील नव्याने लागू करण्यात आलेला भारतीय न्यायसंहिता हा कायदा कोणत्या कायद्याऐवजी अस्तित्वात आला आहे? तर भारतीय दंडसंहिता या कायद्याऐवजी आता भारतीय न्यायसंहिता हा कायदा अस्तित्वात आला आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतीय शेअर बाजारावर नियंत्रण ठेवणाऱ्या सेबी या संस्थेचे पूर्ण रूप काय आहे? तर पहा मित्रांनो, सेबी म्हणजेच काय? तर Securities and Exchange Board of India हा याचा पूर्ण रूप होतो. मित्रांनो, ज्यांना कुणाला सात ते एकोणावीस जुलैचे क्वेश्चन पेपर हवे असतील पोलीस भरतीचे तर ते घेऊ शकतात. पी डी एफ अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी पंचावन्न रुपये पेमेंट करून स्क्रीनशॉट त्या नंबरला पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच पी डी एफ पाठवली जाईल. आणि ज्यांना कुणाला जानेवारी ते जूनपर्यंतचे करंट अफेअर्सचे पी डी एफ हवे असतील तर त्यांनीसुद्धा घेऊ शकतात.
केंद्र शासनाच्या I R E D A ही संस्था काय कार्य करत आहे? तर अक्षय ऊर्जा, ऊर्जा संवर्धन आणि कार्यक्षमता वृद्धीसाठी ही कार्यरत संस्था आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वर्धा, अमरावती, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, जळगाव, नाशिक आणि अहमदनगर यापैकी कोणत्या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जात नाही? तर मित्रांनो, हे जे वर जिल्हे दिलेले आहेत तर त्यापैकी कोणत्या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जात नाही? तर हिंगोली आणि जळगाव जिल्ह्यातून जात नाही समृद्धी महामार्ग आणि हे बाकीचे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जातो. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की किती जिल्ह्यातून जातो समृद्धी महामार्ग, तर दहा जिल्ह्यातून. हे सुद्धा परीक्षेला विचारलं जाऊ शकतं, त्यासाठीच लक्षात ठेवा. राष्ट्रीय मतदार दिवस कधी असतो? तर पंचवीस जानेवारीला. तर संविधान दिवस कधी असतो असा प्रश्न विचारलेला आहे. तर सांगा मित्रांनो, संविधान दिवस हा सव्वीस नोव्हेंबर या दिवशी आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस यावर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यात किती वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राज्याभिषेक दिन साजरा होत आहे? तर किती वर्ष पूर्ण झालेले आहेत दोन हजार चोवीसमध्ये? तर तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. जगातील पहिली मिस ए आय कोण आहे? तर केन्झा लायली ही आहे जगातील पहिली miss A I. Next question, Pune जिल्ह्यात किती अष्टविनायक मंदिरे आहेत? तर एकूण पाच अष्टविनायक मंदिरे आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. दोन हजार चोवीसमध्ये ओम बिर्ला यांची कितव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली? तर त्यांची अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे ओम बिर्ला यांची. चला पुढचा प्रश्न पहा. स्वतंत्रपूर्व काळात पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कोणत्या थोर राष्ट्रभक्तांनी केली आहे? तर कोणी केलेली आहे फर्ग्युसन कॉलेजची स्थापना पुण्यामध्ये? तर वामन शिवराम आपटे, गोपाळ गणेश आगरकर आणि लोकमान्य टिळक यांनी केलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर त्यांनी शेतकऱ्यांचे आसूड, गुलामगिरी आणि तृतीय रत्न हे पुस्तक लिहिलेले आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. बी सी सी आयचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वानखेडे स्टेडियम मुंबईला आहे बी सी सी आयचे मुख्यालय. युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस अंतिम सामना कोणत्या शहरात खेळला गेला? तर याचा अंतिम सामना हा बर्लिन या शहरामध्ये खेळला गेला आहे. तर मित्रांनो, आता आपण चंद्रपूर एस आर पी एफचा पेपर पाहूयात. तर पहा, एकदम सोपा पेपर होता चंद्रपूरचा. सर्व प्रश्न आपण जे प्रश्नपत्रिकेमध्ये पाहिलेले होते तेच प्रश्न इथे विचारण्यात आलेले आहेत मित्रांनो. ज्यांनी कोणी ती पी डी एफ घेतली असेल त्यांना भरपूर फायदा झाला असेल त्या पी डी एफचा. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे? चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमारेषा कोणती नदी दर्शविते? तर वैनगंगा नदी. पुढचा प्रश्न, विदर्भातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता आहे? तर गोसीखुर्द हा जलसिंचन प्रकल्प आहे सर्वात मोठा विदर्भातील.
चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते आहे? तर भात आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? तर कळसुबाई हे शिखर आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवनेरी या किल्ल्यावर झाला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस आहेत. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? तर चाणक्य यांनी लिहिलेला आहे अर्थशास्त्र हा ग्रंथ. बिहार राज्याची राजधानी कोणती आहे? तर पटना आहे. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? तर जिजाबाई हे नाव आहे शिवाजी महाराजांच्या आईचे नाव, सर्वांनाच माहिती असेल हे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधानाचे शिल्पकार असे कोणाला म्हटले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटलं जातं भारतीय संविधानाचे शिल्पकार. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? तर मोर आहे. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण आहेत? तर आपल्या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत सावित्रीबाई फुले. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? तर तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला आहे ग्रामगीता हा ग्रंथ. पुढचा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवनची स्थापना कोणी केली? तर बाबा आमटे यांनी केलेली आहे. चंपारण्यातील शेतकऱ्यांचा लढा हा कशा संबंधित होता? तर नीळ याच्याशी संबंधित होता चंपारण्यातील शेतकऱ्यांचा लढा. भांगडा हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? तर पंजाबचे हे नृत्य आहे Bhangra. T twenty world cup दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला आहे? तर हा आपल्या भारत देशाने जिंकलेला आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा. लोकसभेतील सदस्य संख्या किती असते? तर पाचशे पंचेचाळीस असते. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर राष्ट्रपती असतो भारताचा प्रथम नागरिक. देशातील अंतिम अपिलाचे न्यायालय कोणते आहे? तर सर्वोच्च न्यायालय आहे. ग्रामपंचायतचा सर्वसाधारण कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर पाच वर्षाचा असतो. निसर्गातील सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे? तर हिरा आहे. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? तर न्यूटनने लावलेला आहे. अजीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? तर रातांधळेपणा हा रोग होतो. डब्ल्यू टी ओचे पूर्ण रूप काय आहे? तर डब्ल्यू टी ओ म्हणजेच काय? तर वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. पोलीस भरती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर एकवीस ऑक्टोबर या दिवशी पोलीस भरती दिन साजरा करतात.
महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे कोणते नियतकालीन मुखपत्र आहे? तर दक्षता आहे. गडचिरोली जिल्हा हा एकोणीसशे ब्याऐंशीला स्वतंत्र जिल्हा बनवण्यात आला, तर त्यापूर्वी गडचिरोली हा कोणत्या जिल्ह्याचा भाग होता? तर हा चंद्रपूर जिल्ह्याचा भाग होता. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला आजच्या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल त्यांनी फक्त दहा रुपये यासाठी आपण प्राईस ठेवलेली आहे या पी डी एफची. तर दहा रुपये पेमेंट करून स्क्रीनशॉट त्या नंबरला पाठवायचा आहे, तुम्हाला पी डी एफ पाठवली जाईल. चला, आपला शेवटचा प्रश्न आहे, के जी बी ही गुप्तचर संघटना कोणत्या देशाची आहे? तर ही रशिया या देशाची आहे गुप्तचर संघटना. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.